मुंबईकरांचा प्रवास आणखी सुसाट होणार आहे. सागरी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचं लोकार्पण आता झालेलं आहे, त्यामुळे पाऊण तासाचं अंतर अवघ्या 10 मिनिटांमध्ये आता पार करता येणार आहे. मात्र या संपूर्ण कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री अजित पवार, माफ करा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची अनुपस्थिती होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित होते, मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार हे या कार्यक्रमाला अनुपस्थित होते. या सागरी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचं लोकार्पण झालेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हे लोकार्पण झालेलं आहे आणि आपण नुकतीच ही सगळी दृश्य पाहिलेली आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाहणी दौरा देखील या लोकार्पण सोहळ्यानंतर केला. मात्र या संपूर्ण सोहळ्याला उपमुख्यमंत्री अजित पवार हे अनुपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची अनुपस्थिती या कार्यक्रमाला होती. मात्र या संपूर्ण टप्प्याचं लोकार्पण आता झालेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या टप्प्याचं लोकार्पण झालंय. मुंबईकरांसाठी ही आनंदाची बातमी आहे.
आता खरं म्हणजे मरीन ड्राईव्ह टू बांद्रा असे आपण 3-4 टप्प्यामध्ये हे कोस्टलचं काम, कोस्टल हायवे आपण ओपन केलेला आहे आणि आज सी लिंकला आपण ते जोडलेलं आहे. त्यामुळे आता मरीन ड्राईव्ह ते वांद्र्यापर्यंत फक्त 10 मिनिटांमध्ये मुंबईकरांचा प्रवास होईल. अतिशय सुखकर आणि जलद प्रवास मुंबईकरांना या ठिकाणी करण्याची संधी मिळेल.
तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, सागरी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचं लोकार्पण झालेलं आपण पाहिलंय. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार मात्र या कार्यक्रमाला अनुपस्थित असल्याचं आपल्याला समजतंय.
नक्कीच जान्हवी, या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी तीन या प्रमुख नेत्यांची उपस्थिती असणार होती, मात्र अजित पवार कुठेतरी अनुपस्थित राहिले. प्रसार माध्यमातून प्रशासनाने त्यांना प्रश्न विचारण्यात आला, मुख्यमंत्र्यांनी त्याचं उत्तर दिलं की ते या कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत, कारण एका दुसऱ्या ठिकाणी ते कार्यक्रमाला गेले होते. पण ते काय येऊ शकले नाही याचं कारण अद्यापही त्यांच्याकडून यायला तर ते सोयीस्कर होईल असंच पत्रकारांचं सगळं तिथं म्हणणं होतं. एकंदरीत हा जो प्रकल्प आहे, हा प्रकल्प जो महानगरपालिकेचा महत्त्वाचा प्रकल्प आहे, बांद्रा ते वरळी याला जो जोडला गेला आहे, या मार्गाला कमीत कमी मरीन लाईन्स ते वरळीपर्यंत येण्यासाठी 40-45 मिनिटाचा वेळ लागत होता, तर कुठेतरी 10 ते 15 मिनिटांमध्ये पूर्ण होणार आहे.
जी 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 धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
आणि आता